हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना आपण बनवणार आहोत mango mastani. पुण्याची फेमस अशी आपण mango mastani इथे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी दोन आंबे घेतलेले आहेत, दूध घेतलं आहे अर्धा कप, मी इथे टुटी फ्रुटी टुटी फ्रुटी घेतले आणि दोन वेगवेगळ्या कलरचे टुटी फ्रुटी घेतले, एक मिक्स कलर आहे आणि एक रेड कलरची घेतले. साखर घेतले एक टेबलस्पून. आईस्क्रीमचे दोन कप लागणार आहेत आपल्याला छोटेवाले. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी काजू बदाम पिस्त्याचा किस पण घेतलेला आहे सजवायसाठी. तर पहिले आपण आंबे कापून घेऊया. आता आंब्याचा सीझन आहे तर आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण बनवून खाऊया, चांगल्या मस्तपैकी एन्जॉय करूया. सीझनल फ्रूट आहे तर एकदा तरी वर्षातनं आपण खाल्लं पाहिजे. आपल्याला याचा गर घ्यायचा आहे. मागे पण मागच्या वर्षी मी मँगो मस्तानीची रेसिपी शेअर केलेली, ती डिफरंट होती, तुम्ही नक्की चेक करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची पण रेसिपी टाकेन. तर आता आपण ह्याचा आंब्याचा जो गर काढ काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आपल्याला. आता आपण पल्प काढून घेतलेला आहे दोन आंब्यांचा, त्याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहे. दूध पूर्ण नाही मी घेतलं, थोडंच घेतलं. आणि दोन टेबलस्पून मी साखर, एक टेबलस्पून साखर घेतले मी. जर आंबा गोड असेल तर साखरेची एवढी गरज नाही लागणार, आंबा काय एवढा गोड नाहीये.
तर आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आपण हे आता मिक्सरमध्ये चालवून घेऊया. तर आता आपण बघूया. हे बघा, मिक्सरमध्ये मी चालवलंय. आता याच्यामध्ये ना मी आईस्क्रीमचा स्कूप टाकणार आहे. आईस्क्रीमचा स्कूप टाकणार आहे आणि परत एकदा आपण चालवून घेऊया. आता आपण सर्व करूया आपली mango mastani. थोडी जाड झाले, मी थोडं तूप टाकणार आहे आणखी. तर आता आपण सर्व करूया आपली mango mastani. वरून आपण परत आईस्क्रीमचा स्कूप टाकलेला आहे, त्याच्यावरती आपण जे आपण टुटी फ्रुटी काढलेलं ते टाकूया. आपली mango mastani तयार आहे. मस्तपैकी एन्जॉय करा. छानपैकी मी सजवले. तर तुम्ही पण या उन्हाळ्यामध्ये mango mastani घरी बनवा, एन्जॉय करा. मला नक्की कळवा तुमची कशी झालेली ते. मी ड्रायफ्रूट्स पण आणलेत, ते पण टाकते. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.